Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण सरकारी प्राथमिक शाळा म्हणजे शासनाच्या वतीने चालवल्या जातात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून, याबाबत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जवळपास 75,000 शाळा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या पूर्वीपासून निश्चितच चांगल्या पद्धतीने चालू आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये सांगितलं जातं की मुलं प्राथमिक शाळेमध्ये, ग्रामीण भागामध्ये मराठीच्या प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश घेत नाही. परंतु त्याची कारणं ही अनेक आहेत. म्हणजे मराठी भाषा नाही, मराठी भाषेमध्ये या ठिकाणी शिक्षण घेणारी विद्यार्थ्यांची संख्या फार मोठी आहे. याची कारणं अशी आहे की जे शिक्षक त्या ठिकाणी अवेलेबल पाहिजे, शाळेमध्ये इतर सुविधा पाहिजे. आणि मग आपण एक बघितलं की सरकारचं एक सूत्र आहे की 30 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक, 60 विद्यार्थी असतील तर 2 शिक्षक, 60पेक्षा जास्त असतील तर 3 शिक्षक, अशा पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेले आहे. पण आज आपण बघितलं की अनेक वर्षापासून, जवळजवळ 15 वर्षापासून या ठिकाणी सरकारी भरती झालेली नाही. अनेक मुलं त्या ठिकाणी D.Ed TET पासून वेटिंगला आहेत, सरकार भरती करत नाही. आणि प्राथमिक शाळेवर शिक्षण देणाऱ्यांची, शिक्षकांची संख्या कमी होत आहे, म्हणजे सेवानिवृत्त होत आहेत. दरवर्षी असं समजा की 5,000 सरकारी आपले प्राथमिक शिक्षक सेवानिवृत्त होत आहे, त्या जागी माणसं बदली, शिक्षक बदली जात नाही. आणि मग आपण तुम्हाला एकच उदाहरण देतो की 2021ला 2,25,86,625 विद्यार्थी शिक्षण घेत होते. तेच विद्यार्थी या ठिकाणी 2021ला 2,25,11,639, म्हणजे 2021पेक्षा 21-22मध्ये 74,000 विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. संख्या कमी नाही झाली. आणि याची कारणं अशी आहे की अजूनही ग्रामीण भागामध्ये राहणारा जो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, यांच्या मुलांना शहरी भागामध्ये आणून किंवा शहराच्या नजदीक असणाऱ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये ती जी फी आकारली जाते ती फी भरण्या इतकं सक्षम नाहीत. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या प्राथमिक शाळेतच आपला शेतकरी आणि गोरगरीब मुलांचे त्या ठिकाणी शिकतात.
परंतु आपण सरकार म्हणून दरवर्षी याच्याकडे दुर्लक्ष करतोय आपण. आता मागच्याच आठवड्यामध्ये आपलं या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याचं जे वार्तांकन आलं होतं की त्यामध्ये काही मराठी शाळा काही गावामधील विद्यार्थी अभावी बंद करणार आहे. ही बंद करण्याची कारणं फार वेगळी आहेत ना. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शिक्षक भरतीच होत नाही या ठिकाणी आणि ज्या सेवानिवृत्त झाली त्या जागी शिक्षक भरती होत नाही. मुळातच शिक्षकांची संख्याच खूप कमी आहे. सरकार सांगतंय की आपल्याकडे अधिक शिक्षक आहे, आम्ही समायोजन करतोय, पण ते पण काही होत नाही. आणि सरकार येत आहेत, सरकार जात आहेत, परंतु प्राथमिक शिक्षण जे आहे आपल्याकडे तर मूलभूत अधिकार आहे आपला आणि ते आपल्या सरकारने दिलंच पाहिजे. तुम्हाला उदाहरण द्यायचे या ठिकाणी तर आपण दिल्लीमध्ये बघितलं, केजरीवालनी दिल्ली सरकारमध्ये निवडून त्यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी ज्या सरकारी शाळा होत्या याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी सुधारणा केल्या. इतक्या सुधारणा केल्या की लोक खाजगी शाळेकडून सरकारी शाळेकडे जायला लागले. चांगल्या गुणवत्ता त्या ठिकाणी त्यांनी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून उभी केली. म्हणजे उदाहरण आहे आपल्याला या ठिकाणी. मग आपण का करू शकत नाही? महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची फार मोठी परंपरा आहे आपल्याकडे. म्हणजे ज्या ठिकाणी त्या डोंगरदरा गावामध्ये सुद्धा आपल्याकडे शिक्षण त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. परंतु अलीकडे मला वाटतं कुठेतरी आपलं आता या ठिकाणी या धांदलीमध्ये आपलं दुर्लक्ष होत आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी जो अलीकडच्या काळामध्ये शिक्षणामध्ये जे बाजारीकरण झालेले आहे, ज्याच्याकडे खूप पैसे आहे तो किती फी देऊन मुलांना शिकवतो आणि ज्याच्याकडे काही नाही तो खेडेगावामध्ये जाऊन त्याच्या मुलांना प्राथमिक शिक्षण देतो. म्हणजे खेड्यागावातला प्राथमिक शाळेत शिकणारा माणूस मुलगा आणि शहरी भागामध्ये इंग्लिश शाळेमध्ये मुलांना शिक्षा, याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठी दरी निर्माण होते, मुळातच दरी निर्माण होते. आणि अशा पद्धतीनं आपण जर पुढं जात राहिलो तर आपण या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातूनच आपण एक विषमतेची दरी या ठिकाणी समाजामध्ये निर्माण करतोय असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि हे जर या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळामध्ये काही निर्णय घ्यायचे असतील तर सरकारला एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी पहिली शिक्षण भरती करा आणि नियमानुसार तुम्ही त्या ठिकाणी शिक्षण द्या. प्रत्येक शाळेवर त्या अन्य सुविधा ज्या असतात आपल्या त्या पण त्यांना तुम्ही द्या. 100% तुम्हाला विद्यार्थी संख्या वाढेल आणि पुन्हा या ठिकाणी मुलं प्राथमिक शाळेमध्ये आणि सरकारी प्राथमिक शाळेत प्रवेश घेतील. आजच नवीन जे शिक्षण मंत्री त्यांनी सांगितले आम्ही CBSE pattern चालू करतो, चांगला निर्णय आहे. म्हणजे मुळातच इंग्रजी या भाषेचं शिक्षण जर मुलांना ग्रामीण भागातही चांगल्या पद्धतीने मिळालं तर विद्यार्थी संख्या निश्चित वाढेल. पण काही निर्णय घ्यावे लागतील. पारंपरिक तेच निर्णय तेच निर्णय नाही, काही नवीन निर्णय पण आपल्याला घ्यावे लागतील. आणि म्हणून गोरगरीब शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून या महाराष्ट्रातील प्राथमिक शाळा या चालूच राहिल्या पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.